mahadev munde हत्या प्रकरणात वाल्मिक कराडनंतर प्रामुख्यानं चर्चेत येत असलेलं एक नाव म्हणजे gotya gitte. Walmik Karad आणि त्याच्या गुंडांचं जे काही जी काही अनेक भयंकर कारनामे सध्या समोर यायला सुरुवात झाली आहे, त्यामध्ये आता या गोट्या गीतेची देखील भर पडली आहे. या गोट्या गीतेच्या नावावर बीड, परभणीसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये असे मिळून एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत. नुकत्याच व्हायरल झालेल्या एका व्हिडिओनंतर पुन्हा चर्चेत आलेला हा gotya gitte नेमका कोण आहे, त्याचे कारनामे काय आहेत आणि वाल्मिक कराड याच्याशी शिवाय mahadev munde यांच्या हत्या प्रकरणाशी त्याचा नेमका काय संबंध आहे, तेच आपण आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. वाल्मिक कराड हे माझे दैवत असून माझ्यावर खोटे आरोप लावू नका असं सांगत आत्महत्येची धमकी देण्यासाठी रेल्वे रुळावर बसलेल्या गोट्या गीतेचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. वाल्मिक कराड म्हणजे साक्षात विठ्ठलाचा अवतार असून माझ्यावर आरोप करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांनी ते आरोप थांबवावेत, अन्यथा मी आत्महत्या करेन आणि त्याला तेच जबाबदार असतील असा इशारा गोट्या गीतेनं आपल्या या व्हिडिओतून दिला. त्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या गोट्या गीतेच्या कारनाम्यांचा पाढा वाचलाय. या गोट्या गीतेची फक्त परळीच नव्हे तर बीड, लातूर, परभणीसह पुण्यातही दहशत असून या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे तब्बल सोळा गुन्हे दाखल असल्याचं दमानिया यांनी सांगितलं. शिवाय गोट्या याच्यावर दाखल असलेले गुन्हे हे किती गंभीर स्वरूपाचे आहेत हे सांगतानाच त्याची यादी दमानिया यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून व्हायरल केलेली आहे, शेअर केलेली आहे. वाल्मिक कराड याच्या गँगमधील gotya gitte हा महत्वाचा आणि सायको किलर असल्याचा आरोप यापूर्वी वाल्मिक कराडचा जो पूर्वीचा सहकारी आहे त्या बाळा बांगर यानं केली होती. शिवाय ज्ञानोबा उर्फ gotya gitte याच्यावर एकट्या परळीमध्येच तब्बल नऊ गुन्हे दाखल असल्याचं सुद्धा त्याने सांगितलं होतं. यात प्राणघातक हल्ला, जीवे मारण्याची धमकी अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. याशिवाय उदगीर, केज, लातूर, परभणी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये या गोट्या गीतेवर त्याच्या विरोधामध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. शिवाय स्वारगेट, चिंचवड या पुण्यातील पोलीस स्टेशन्समध्ये सुद्धा gotya gitte याच्यावर गुन्ह्यांची नोंद असल्याचं बांगरनं सांगितलं होतं. इतकंच काय तर एखाद्या व्यक्तीचा खून करायचा असेल तर त्याला आधी फोनवरून धमकावणं, त्याच्या घरासमोर जाऊन श्राद्ध घालण्याचे विधी करणं असे प्रकार हे gotya gitte करायचा असाही दावा बाळा बांगरनं यापूर्वी माध्यमांशी बोलताना केला होता. वाल्मिक कराडला विठ्ठल म्हणणाऱ्या आणि जितेंद्र आव्हाडांना थेट व्हिडिओतून धमकी देणाऱ्या या गोट्या गीतेचा mahadev munde हत्या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे?
तर बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील नंदागौळ येथील रहिवासी असलेल्या गोट्या गीतेवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. रघुनाथ फड हा त्याच्या टोळीचा म्होरक्या असून जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गीते आणि धनराज उर्फ राजा फड यांचाही त्याच्या या टोळीमध्ये समावेश आहे. mahadev munde यांच्या हत्या प्रकरणानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये gotya gitte हातात ग्लास घेऊन राम नाम सत्य आहे असं म्हणत होता आणि हे घर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचं असल्याचं त्यानंतर समोर आलं होतं. परळीतील सातभाई मारहाण प्रकरणामध्ये त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई देखील करण्यात आलेली होती आणि सध्या mahadev munde यांच्या हत्येप्रकरणी पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. लवकरच त्याला अटक होण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र त्यातच आता हा नवा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे एकीकडे परळी परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असताना दुसरीकडे हा फरार संशयित आरोपी इतक्या बिनधास्तपणे असे व्हिडिओ व्हायरल कसे करतो असा प्रश्नही उपस्थित होतोय. या सगळ्या प्रकरणी तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.